शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी व्हिजन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ताकद सत्यता दाखवण्याची. Vision News, निर्भीड, निपक्ष, निस्वार्थ.
प्रभाग क्रमांक सव्वीस मध्ये पाणी बाणी, पाणी प्रश्न न सुटल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा. नाशिक शहरासह सिडको भागात ऐन उन्हाळ्याच्या दिवसात पाणी टंचाई होत असल्याने तसेच कमी दाबाने पाणी पुरवठा होत असल्याने प्रभाग क्रमांक सव्वीस मधील नागरिक हैराण झाले आहेत. वेळोवेळी मनपाच्या अधिकाऱ्यांना पाणी तक्रारविषयी निवेदन देऊनही तसेच कानाडोळा करत असल्याने आज प्रभाग क्रमांक सव्वीस मधील महिलांनी तसेच प्रभागाचे लोकप्रतिनिधी भागवत आरोटे यांनी थेट महापालिका गाठली. यावेळी महापालिका आयुक्तांना निवेदन देखील देण्यात आले. तसेच शहर अभियंता संजय अग्रवाल यांना माजी नगरसेवक भागवत आरोटे यांच्या स्थानिक लोकप्रतिनिधींनी जाब विचारला. दहा ते पंधरा दिवसात पाण्याची व्यवस्था सुरळीत झाली नाही तर महापालिकेवर हंडा मोर्चा काढण्यात येईल, असे देखील यावेळी नागरिकांकडून सांगण्यात आले.
आमचा प्रभाग क्रमांक सव्वीस आहे. आम्ही चिंचोळ्या अ, पर्ल पार्कमध्ये राहतो, चिंचोळे शिवार. आमच्याकडं मागच्या एक महिन्यापासून पाण्याचा खूप प्रॉब्लेम चालू आहे. जवळजवळ आम्हाला म्हणजे दोन तीन दिवसांनी आम्हाला कुठेतरी इकडे तिकडे जाऊन किंवा टँकर मागवावा लागतोय आणि नाशिकमध्ये ही परिस्थिती म्हटल्यानंतर आमचे खूप हाल होत आहेत. दुसऱ्या ह्या पिरियडमध्ये, अशा पिरियडमध्ये आम्हाला प्रॉब्लेम होतोय की आमचे दहावी बारावीच्या मुलांचे पेपर चालू आहेत आणि पाण्यासारखे आम्हाला पाण्यासाठी आम्हाला याच्या त्याच्या दारा इकडे तिकडे जाऊन आम्हाला वनवन करावी लागते. आणि आपला नाशिक एवढा सुजलाम सुफलाम असून आपल्याला पाण्याचा प्रॉब्लेम का व्हायला पाहिजे? जो काही आहे पाण्याचा तो आमचा जरा लवकरात लवकर सॉल्व्ह करावा अशी आमची सगळ्यांना विनंती आहे. आयुक्तांना आता आम्ही हे केलेलं आहे, इथे कार्यालयात येऊन आम्ही त्यांना लेटर वगैरे दिलेले आहे. त्यांनी लवकरात लवकर आमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करावा एवढीच आमची त्यांच्याकडे विनंती आहे.
पासून पाणी येत नाहीये. आता आम्हाला सांगितले त्यांनी दहा पंधरा दिवसामध्ये पाणी येईल, पण तोपर्यंत आम्ही काय करायचं? आम्हाला पंधरा दिवसात जर पाणी नाही आलं तर आम्ही सगळ्या महिला हांडा घेऊन इथं मोर्चा मोर्चाला येऊ.
पाणी हा ज्वलंत प्रश्न असल्याने पाण्यासाठी वणवण भटकणाऱ्या महिलांना लवकरात लवकर पाण्याची व्यवस्था करावी, अशी देखील मागणी प्रभागातील महिलांनी केली आहे. या निवेदन दरम्यान प्रभागाचे माजी नगरसेवक भागवत आरोटे, माजी नगरसेविका हर्षदा गायकर तसेच प्रभागातील महिला दीपाली सोलंकी, माधुरी रोकडे, मीनाक्षी पगारे, वैशाली पचपिंडश, सुषमा ठाकूर, आरती पाटील, मालदेवी पंडित, टुणुकदेवी यादव, वृषाली शिंदे, लता परदेशी, राधा कातोरे, विद्या सिन्हा, सुचिता यादव, वैशाली पाटील, सिंधू नाठे, सुशीला जगताप, लक्ष्मी परदेशी, कुसुम पालवे, संगीता डेरिंगे, अरुणा सूर्यवंशी, सुमन गाढवे, रेखा भराडी या उषा महाले, मनीषा अहिरे, मनीषा त्रिभुवन आदी महिला उपस्थित होत्या.
आज प्रभाग क्रमांक सव्वीस मधील आम्ही तिन्ही नगरसेवक सन्माननीय हर्षदाताई मधुकर शेठ जाधव आम्ही महिलांना घेऊन इथे आलतो. खरं तर पाण्यासाठी आम्ही मागेही आयुक्तांना निवेदन दिलं, संबंधित पाणी पुरवठ्याचे अधिकारी त्यांनाही भेटलो आणि त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की लवकरात लवकर पाण्याचा प्रश्न सॉल्व्ह होईल, परंतु अजून काही कोणत्याही पद्धतीत पाण्याचा प्रश्न वाढत आहे, पाणी लोकांना मिळत नाहीये, टँकर चालू आहे, परंतु अधिकाऱ्यांना अजूनही त्याचे टेक्निकल त्यांनी आमच्याकडे पंधरा दिवसाची मुदत मागितलेली आहे. म्हणून आम्ही सर्व माता भगिनींना समजून सांगितलंय की पंधरा दिवसात पाण्याचा प्रश्न सॉल्व्ह होईल आणि जर महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी हा पंधरा दिवसात पाण्याचा प्रश्न सॉल्व्ह केला नाही, लोकांना पाणी मिळालं नाही, आम्ही भव्य असा मोर्चा आणून इथे ठिय्या आंदोलन करू असंही त्यांना सांगितलेलं आहे. आम्ही प्रभागातील सर्व नागरिकांना घेऊन नक्कीच तेव्हा सर्वात मोठं असं आंदोलन इथं पाण्यासाठी मग नक्कीच उभं करावं लागेल. खरं तर अधिकाऱ्यांनी पाणी सोडताना पूर्वी पाणी यायचं ना, आत्ताच अचानक पारशी आपण बघितलं असेल, सिडको असेल, सातपूर भाग असेल, आमचा चुंचाळा शिवार असेल, इकडे सर्वीकडेच पाण्याचा प्रॉब्लेम्स आहे. अधिकाऱ्यांना आपल्या मार्फतही विनंती आम्ही करतो की लवकरात लवकर त्यांनी हा पाण्याचा प्रश्न सॉल्व्ह करावा आणि लोकांना पुरतं पाणी मिळेल अशी व्यवस्था करावी अशी त्यांना विनंती केलेली आहे आणि अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की पंधरा दिवसात करून देतो.
Team Vision News Nashik.